सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी आपण पोहे, upma, इडली, डोसा असे पदार्थ अनेक वेळेस बनवतो. तर अशी ज्वारीच्या पिठाची ukadpendi किंवा ज्वारीचा उपमासुद्धा एकदा अवश्य बनवून पहा. खायला खूप चविष्ट लागतो, शिवाय पचायला सुद्धा हलका असतो. तर ही ज्वारीच्या पिठाची ukadpendi करण्यासाठी आधी आपल्याला ज्वारीचं पीठ थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 कप ज्वारीचं पीठ घालूया. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि मंद गॅसवरच याला आपल्याला कोरडंच आधी भाजून घ्यायचं आहे. तर सतत चमच्याने हलवत आता भाजून घेऊया. आधीच असं ज्वारीचं पीठ कोरडं भाजून घेतलं म्हणजे खायला हा upma किंवा ukadpendi एकदम भारी लागते. तर चमच्याने सतत हलवत भाजून घ्यायचंय. तर आता 5 ते 6 मिनिट झाली आहेत, हलकासा भाजल्याचा सुगंध पण येतोय. तर एवढाच आपल्याला भाजायचा आहे. नंतर तेलामध्ये आणखी आपण उरलेला भाजून घेऊया. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कढई मी थोडीशी पुसून घेतली आणि आता त्याच कढईमध्ये तेल घालायचंय. तर या उकडपेंडीसाठी तेल थोडं जास्तच लागतं, तरी तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. तेल छान गरम झालं की यामध्ये 2 टेबलस्पून शेंगदाणे घालूया आणि शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचेत. तर इथे आता हे तळून झालेले आहेत, काढून घेऊया. 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की लगेच अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे पण आता छान फुलून आले आहेत. तर 1 चमचा उडदाची डाळ घालायची आहे. तर आपण रव्याचा upma करताना सुद्धा उडदाची डाळ घालतो, तशीच यामध्ये घालायची. याला हलकसं तांबूस रंगावर परतून घ्यायचंय आणि तांबूस रंगावर परतून झाली की 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घालायच्या आहेत, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि इथे मी आता मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला होता तो घालूया आणि या कांद्याला आपल्याला परतून घ्यायचंय. तर फार तांबूस रंगावर परतायचं नाही. ही ukadpendi तुम्ही कमी तेलाचा वापर करून सुद्धा बनवू शकता, पण तेल कमी घातलं की थोडीशी चिकट होते. त्यासाठी मग ज्वारीचं पीठ चांगलं भाजून घ्या. जास्त वेळ जर ज्वारीचं पीठ भाजून घेतलं तर मग थोडं कमी तेल घातलं तरी चालतं. आता कांदा इथे आपला परतून झालेला आहे, हलकासा याला गुलाबी रंग आलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट, थोडंसं हलवून घ्यायचंय आणि लगेच आता भाजून घेतलेलं ज्वारीचं पीठ यामध्ये घालूया. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचंय.
थोडंसं मिक्स करून झालं की मग 1 टेबलस्पून बारीक रवा मी घातलाय. तर हा रवा मी आधी थोडा भाजून घेतलेला आहे. असा ज्वारीच्या पिठासोबत थोडासा रवा घातला म्हणजे ही जी ukadpendi आहे ती छान सुटसुटीत होते, अजिबात चिकट गचका होत नाही याचा. तर आता 2 ते 3 मिनिट मी भाजून घेतलंय. मला थोडंसं हे पीठ कोरडं वाटतंय तर मी 1 चमचाभर आणखी तेल घातलंय. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे तेलाचा वापर तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे करू शकता. आता सगळं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. साधारण एक 5 ते 6 मिनिट मी आणखी हे ज्वारीचं पीठ भाजून घेतलंय. चवीनुसार मीठ घालायचंय आणि परत सगळं एकत्र करून घेऊया. तळून घेतलेले शेंगदाणे घालायचेत. थोडंसं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये पाणी घालायचंय. तर इथे मी पाणी गरम करून घेतलंय आणि अगदी पाव कपच पाणी वापरलेलं आहे. या उकडपेंडीसाठी जास्त पाणी लागत नाही, कारण ही फार ओलसर नसते, थोडीशी सुटसुटीत असते. याला थोडीशी आंबूस चव येण्यासाठी यामध्ये बरेच जण टोमॅटोसुद्धा घालतात, पण मी आज टोमॅटो न घालता दही घालणार आहे. तर इथे मी 1 टेबलस्पून दही घेतलंय, त्याला चांगलं फेटून घेऊया आणि थोडंसं थंड पाणी यामध्ये घातलंय म्हणजे हे उपम्यामध्ये छान मिक्स होईल. तर आता हे दही आणि पाण्याचं मिश्रण घालायचंय आणि परत छान याला हलवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. तर आता इथे सगळं एकत्र करून झालेलं आहे. यावर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आता 3 ते 4 मिनिट झाली आहेत. याला छान वाफ पण आली आहे. तर शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर मस्त आपली चवदार ukadpendi तयार आहे. ही तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता, टिफिनमध्ये देऊ शकता किंवा बऱ्याच वेळेस आमच्या घरी जेव्हा काही हलकं खायचं असतं, भाजीपोळी खायची इच्छा नसते, अशा वेळेस मी ही ज्वारीची ukadpendi बनवते. पचायलाही हलकी असते आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. तर तुम्ही सुद्धा जरूर बनवून पहा आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.